नमस्कार मित्रांनो, spartan pradip यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे. बुद्धिस्ट धार्मिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था दर्जा प्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था मंगरुळपीर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम द्वारा संचालित आहे मित्रांनो. व सिद्धार्थ विद्यालय मंगरुळपीर या शंभर टक्के अनुदानित शाळेवर सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले पदे वर्ग नववी दहावीकरिता शैक्षणिक वर्ष पंचवीस ते सव्वीस बघा दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या दर संच मान्यतेच्या अधीन राहून खालील काही पदे भरायची. बघा मित्रांनो, हे बुद्धिस्ट धार्मिक अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो आणि शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. आणि रिक्त होण्याचं कारण बघा काय दिलेलं आहे, सेवानिवृत्तीमुळं पद रिक्त आहे मित्रांनो. तर कोणत्या वर्गासाठी मित्रांनो, नववी ते दहावीसाठी मित्रांनो. तर कोणत्या संच मान्यतेनुसार आहे मित्रांनो, जे पदे भरले जाणार आहे ते संच मान्यतेच्या अधीन राहून मित्रांनो, म्हणजेच काय दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या संच मान्यतेनुसार असं अधीन राहील मित्रांनो. तर बघा सगळ्यात प्रथम पदाचे नाव, पदाचे नाव शिक्षण सेवक आहे मित्रांनो. बघा शिक्षण सेवक सगळ्यात प्रथम याच्यामध्ये आपल्याला दिलेले B S C B Ed गणितासाठी मित्रांनो, गणित, संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, संगणकशास्त्र, माहिती तंत्रज्ञान. बघा एक पद दिलेलं आहे मित्रांनो, पदाची संख्या दिलेली, पदाची संख्या एक आहे. मानधन बघा अठरा हजार मानधन राहील मित्रांनो. प्रवर्ग असणार मित्रांनो खुल्या वर्गासाठी मित्रांनो, म्हणजे खुल्या वर्गासाठी असलं तर मित्रांनो कोणत्याही प्रवर्गातला असलं तरी तुम्ही तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो. अठरा हजार मानधन राहील मित्रांनो शासनाच्या नियमानुसार मित्रांनो, शिक्षण सेवक लागू असल्यामुळं. नेक्स्ट मित्रांनो बघा शिक्षण सेवकाचंच आहे. या ठिकाणी बघा B S C B Ed विज्ञानासाठी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवशास्त्र, पर्यावरणशास्त्र, शिव सूक्ष्मजीवशास्त्र, जैवतंत्रज्ञान, जीवरसायनशास्त्र, कृषीशास्त्र. तर बघा मित्रांनो एवढी इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले बघू शकता. या ठिकाणी बघा पद दोन आहे मित्रांनो, मानधन बघा अठरा हजार रुपये मानधन राहील मित्रांनो. आणि जे प्रवर्ग आहे खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्या कॅटेगरीचा असेल तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो, काय अडचण नाही. त्याच्यानंतर बघा तिसरं आहे मित्रांनो शिक्षण सेवक आहे मित्रांनो, बी ए बी एडसाठी मित्रांनो, इंग्रजी किंवा मराठी दिलेलं आहे. ज्यामध्ये समाजशास्त्र, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, लोकप्रशासन एवढे ऑप्शन दिलेले आहे सब्जेक्टचे. बघा दोन पदे दिलेले आहे, अठरा हजार हे मानधन राहील खुल्या वर्गासाठी मित्रांनो. इथे या ठिकाणी सुद्धा तुम्ही कोणताही अप्लाय करू शकता. म्हणजे मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे सगळ्यात प्रथम बघू शकता. तर प सगळ्यात प्रथम मित्रांनो तुम्हाला बी एस सी बी एड लागेल मित्रांनो. बी एस सी बी एडमध्ये तुम्हाला गणित हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले गणित असो, संख्याशास्त्र असो, इलेक्ट्रॉनिक असो, संगणकशास्त्र असो किंवा माहिती तंत्रज्ञान असणार मित्रांनो. पदाची संख्या आपल्याला माहिती मित्रांनो एकच आहे आणि मानधन तुम्हाला माहिती आहे मित्रांनो अठरा हजार हे मानधन असणार मित्रांनो, कारण ज्युनियर कॉलेज असल्यामुळे तुम्हाला मानधन अठरा हजार असणार. आणि प्रवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्याही वर्गातला गेला तरी तुम्ही काय हरकत नाही मित्रांनो. सेकंड मित्रांनो, सेकंड तसं मित्रांनो शिक्षण सेवकाचं दिलं होतं. याच्यामध्ये मित्रांनो बघा रसायनशास्त्र, वनस्पती, म्हणजे आपली जी पात्रता आहे मित्रांनो ती पात्रतासुद्धा बघू शकता. बी एस सी बी एड मित्रांनो, विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र हे ऑप्शनल सब्जेक्ट आहे मित्रांनो. प्रत्येकी बघा इथं तुम्हाला दोन हे दिलेले आहे. त्याच्यानंतर तिसरंसुद्धा मित्रांनो तसंच आहे बघा, बी ए बी एड याच्यामध्ये ऑप्शनल तुम्हाला काही सब्जेक्ट दिलेले आहे. हे जर सब्जेक्ट असेल मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकता. मानधनानुसार तुम्हाला अठरा हजार राहील मित्रांनो. त्यानंतर बघा तरी पात्र व गरजू उमेदवारांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी बघा रविवारी रोजी दुपारी ठीक बारा ते पाच पर्यंत मूळ कागदपत्रासह विनंती अर्जासह झेरॉक्स सत्यप्रती घेऊन प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा टीप दिली आपल्या इथं, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळं शासनाच्या नियमानुसार बिंदू नामावली लागू नाही, त्यामुळे सदर पदे कोणत्याही जातीच्या प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. बघा तर काय मित्रांनो, जर गरजू उमेदवार असेल मित्रांनो, तुमच्याकडे जर काही पात्रता वगैरे असेल मित्रांनो, तुम्ही एकोणतीस तारखेला म्हणजे ठीक तुम्हाला एकोणतीस जूनला तुम्हाला रविवारी हजर राहायचं मित्रांनो. तिथं तुम्हाला दुपारी ठीक तुम्हाला बारा ते पाच वाजेपर्यंत तुमचे जे मूळ डॉक्युमेंट असणार मित्रांनो, जेवढे ओरिजिनल डॉक्युमेंट असणार तेवढे मित्रांनो तुम्हाला सोबत घेऊन जायचे मित्रांनो. व त्या ठिकाणी तुम्हाला विनंती अर्जासह झेरॉक्स सत्यप्रती घेऊन प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. कोणत्या प्रकारे तुम्हाला भाडं किंवा कोणत्या प्रकारे तुम्हाला वाहतुकीचा खर्च दिला जाणार नाही मित्रांनो. दुसरी टीप मित्रांनो बघा, त्याच्यामध्ये दिलेली संस्था संस्था ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे त्या ठिकाणी कोणते बिंदू नामावली लागू नाही मित्रांनो. त्यामुळे सदर पदे ही कोणत्याही जातीची असो, कोणत्याही प्रवर्गातून असो किंवा खुल्या प्रवर्गामधून ही जागा भरल्या जाणार आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा अनुसूचित जातीच्या एस सी प्रवर्गातील बघा M C C M A बघा M S C M S sorry M S C M A B Ed उच्च शिक्षित महिला प्रवर्गाचं प्राधान्य. बघा मित्रांनो याच्यामध्ये सुद्धा जर तुमच्याकडे जर एखादा जर एखादी जर महिला जर असेल मित्रांनो, बघा मित्रांनो एखादी जर महिला असेल तिच्याकडे जर म्हणजे अनुसूचित जातीची बरं का मित्रांनो एस सी एस सी प्रवर्गातून जर एखादी महिला असेल तिच्याकडे जर एम एस सी किंवा एम ए बी एड असेल मित्रांनो, उच्च शिक्षित जर असेल तर त्या महिलाला काय असणार मित्रांनो या ठिकाणी प्राधान्य राहील मित्रांनो. तर त्यामुळे मित्रांनो बरेचसे काही महिला किंवा बऱ्याचशा मुली असतात त्यांचं M S C B Ed वगैरे झालं असतात तर तुम्ही तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो.
बघा, तिसरे, उच्च न्यायालयाच्या विविध आदेशानुसार अल्पसंख्याक संस्थांना कोणत्याही परीक्षा म्हणजे पात्रता T E T, C E T, C T E T, TET लागू नाही. तर बघा मित्रांनो, एक चांगली मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अल्पसंख्याक शाळेमध्ये कोणत्याच प्रकारची म्हणजे जर ज्युनियर कॉलेज असेल तर तुम्हाला T E T, C T E T किंवा टेट लागू नाही मित्रांनो. तर एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचे डॉक्युमेंट सबमिट करून तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीची मुलाखतीचे स्थळसुद्धा दिले. बघा, कार्यालय सिद्धार्थ विद्यालय, मंगरुळपूर, जिल्हा वाशिम आहे मित्रांनो. वाशिमचे मित्रांनो एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही जाऊन तिथं अप्लाय करा मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, कनिष्ठ लिपिक पाहिजे. बघा, कनिष्ठ लिपिकासाठी मित्रांनो शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, पुंडा ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ पुंडाद्वारा संचलित आहे मित्रांनो. या ठिकाणी श्री नंदकिशोर नंदिकेश्वर विद्यालय, पुंडा, तालुका अकोट, जिल्हा अकोल्याची मित्रांनो. बघा, अकोला जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. मान्य शिक्षण अधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांचे मान्यतापत्रसुद्धा दिलेलं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांचं मान्यतापत्रसुद्धा दिलेलं आहे, इथं बघू शकता मित्रांनो. यानुसार मित्रांनो शासकीय नियमाप्रमाणे खालील काही कनिष्ठ लिपिकाचे एक पद भरणे. बघा, इथं पत्रसुद्धा भेटलेलं आहे मित्रांनो, माननीय शिक्षण अधिकारी साहेबांचं इथं पत्रसुद्धा भेटलेलं आहे. यानुसार त्यांना हे पद भरायचे मित्रांनो. तर बघा, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो, पदाची संख्या एकच आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रता सुद्धा दिलेली मित्रांनो, बघू शकता. H S C H S C किंवा M S C I T typing तुम्हाला थर्टी, टायपिंग फोर्टी लागेल मित्रांनो. म्हणजेच कनिष्ठ लिपिकाची पात्रता आहे मित्रांनो. बघा, याच्यामध्ये तुम्हाला बारावी पास लागेल मित्रांनो, तुमच्याकडे कम्प्युटरचा तुम्हाला एम एस सी I टीचा हा कोर्स लागेल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला टायपिंग मराठी थर्टी लागेल आणि टायपिंग फोर्टी लागेल मित्रांनो. आणि तो जो प्रवर्ग आहे मित्रांनो तो खुल्या प्रवर्गासाठी, म्हणजे खुल्या म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा, तरी वरील पात्रधारक उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राचे मूळ प्रतीसह व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी रोजी प्रत्यक्षात मुलाखतीसाठी खालील पत्त्यावर दुपारी अकरा ते दोन वाजेदरम्यान उपस्थित राहायचं. बघा मित्रांनो, तुमच्याकडे जर या पात्रता असेल मित्रांनो, बरेचसे काही मुलं झाले मुलं असतात मित्रांनो, त्या मुलांना कसं एच एस सी त्यांच्याकडे बारावी पास असतात, एम एस I T केलेले असतात, आता टायपिंग आणि थर्टी फोर्टी कोणाकडे बी असतात मित्रांनो, असं काही अडचण नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही काय करा मित्रांनो, तीस तारखेला तीस जून दोन हजार पंचवीसला तुम्ही ठीक सोमवारी तुम्हाला सकाळी अकरा ते दोन या दरम्यान तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आणि प्रत्यक्ष मुलाखत द्यायचं मित्रांनो. या ठिकाणी पत्तासुद्धा देईल आपल्याला, बघू शकता, श्री नंदिकेश्वर विद्यालय, पुंडा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही तिथे जाऊन अप्लाय करू शकता मित्रांनो.
बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मोन मानोरा, जिल्हा वाशिम. वाशिमची मित्रांनो बघू शकता, प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल, महान, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. अकोल्याचीच आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला की शासनाच्या नियमानुसार काही कलम वगैरे आपल्याला दिलेली बघू शकता. वीस जून दोन हजार अठराच्या शासन निय नियमाप्रमाणे प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल, महा महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी काही प- रिक्त पदे भरायची मित्रांनो. या ठिकाणी शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. नववी ते दहावी करता भरायची मित्रांनो. बघा, शिक्षण सेवकाचे पद आहे मित्रांनो. पदाची संख्या एक आहे. शैक्षणिक पात्रता सुद्धा मित्रांनो काय बी ए बी एड दिलेलं आहे. माध्यम फक्त मित्रांनो उर्दू असणारे संवर्ग दिलेला खुल्या वर्गासाठी मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी आणि शहरामध्ये सुद्धा दिले, काही रिझन दिले बघा. या ठिकाणी दिले की जे पद होतं ते मुख्याध्यापक सहाय्यक शिक्षक होते, तर त्यांचं मुख्याध्यापक पद त्यांची पदोन्नती झाल्यामुळे ते रिक्त पद रिकामं आहे मित्रांनो, यासाठी असं त्यांनी रिझन दिलेलं आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस बघा एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळ ठीक रविवारी ठीक अकरा वाजता तारीख अन्वर उर्दू हायस्कूल, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले मित्रांनो, तुम्ही इथं कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं पत्तासुद्धा दिले. एकोणतीस तारखेला मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, श्री निळकंठेश्वर शिक्षण संस्था संचालित आहे मित्रांनो. अल भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, प- प्राथमिक विभाग आहे मित्रांनो. या ठिकाणी श्री निळकंठेश्वर प्राथमिक शाळा या शाळेत खालील अनुदानित रिक्त पदावर शिक्षण सेवक नियुक्ती करायची. बघा, शिक्षण सेवकाचं पद दिले या ठिकाणी, शैक्षणिक पात्रता सुद्धा आपल्याला दिलेली आहे. यामध्ये H S C, D Ed किंवा डी टी एड. पण तुम्हाला मित्रांनो प्राथमिक दर्जाचं शिक्षक असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला टी ई टी आणि सी टी टी अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्यासुद्धा चांगल्या प्रकारे दिलेली बघू शकता मित्रांनो. पदाची संख्या एकूण चार पद आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तरी बघू शकता, पात्र उमेदवारांनी आपल्या आवश्यक शैक्षणिक पात्रता सह कागदपत्रासह छायांकित प्रतीसह सो हस्ताक्षरात अर्ज बुधवारी बघा पंचवीस सहा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत कार्यालयात सकाळी ठीक नऊ ते अकरा, शनिवारी दुपारी बारा ते दोन या वेळ समक्ष सादर करावेत. रविवार वगळून मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो शनिवारी बरं का मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो.
याच्यामध्ये टीप दिलेली आपल्याला इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्राधान्य राहील. जर तुमचं जर शिक्षण जर इंग्रजी माध्यमातून जर झालं असेल मित्रांनो तर तुम्हाला काय असणार आहे या ठिकाणी प्राधान्य असणार मित्रांनो. बघा त्यानंतर माध्यमिक विभाग दिले श्री नीलकंठेश्वर प्रशाला या शाळेत खाली अनुदानित रिक्त पदावर शिक्षण सेवक नियुक्ती मित्रांनो. शिक्षण सेवकाचं पद आहे. बघा या ठिकाणी दिलेली पात्रता H S C D Ed किंवा टी ई टी तुम्हाला सी टी टी अनिवार्य आहे मित्रांनो. पदसंख्या एक आहे. टीप T E T C T E T उत्तीर्ण उमेदवारास अर्ज करावे मित्रांनो. जर मित्रांनो तुमच्याकडे जर टी ई टी किंवा सी टी टी असेल तरच तुम्ही अर्ज करा, नाही तर अर्ज करायचे नाही मित्रांनो. त्यांनी सरळ सरळ टीपमध्ये दिलेली बघू शकता. पात्र उमेदवारांनी आपल्या आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासह छायांकित प्रतीसह स्वअक्षरात अर्ज बुधवारी दिनांक बघा पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अखेरपर्यंत कार्यालय सकाळी ठीक अकरा ते सायंकाळी पाच व शनिवारी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत समक्ष सादर करा मित्रांनो. रविवार वगळून तुम्ही त्या ठिकाणी हजर राहून त्या ठिकाणी अर्ज देऊ शकता मित्रांनो. आपल्या टीप दिली इंग्रजी माध्यम उत्तीर्ण झालेले उमेदवारांना प्राधान्य राहील मित्रांनो. जर तुमची जर मित्रांनो इंग्रजी भाषेमध्ये जर तुमचं जर शिक्षण झालं असेल तर तुमच्यासाठी काय असणार आहे प्राधान्य राहील मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. ज्यांच्याकडे टी ई टी आणि सी टी टी जे पात्र असणार मित्रांनो त्यांनी अवश्य त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो आणि शिक्षण सेवक लागू आहे. तर बघा मित्रांनो नेक्स्ट शिक्षण सेवक पाहिजे याची जाहिरात माजी विद्यार्थी संघ हिवरखेडा बुद्रुक संचालित राजाराम आनंद महाजन माध्यमिक विद्या भाषिक बघा विद्यालय भाषिक अल्पसंख्याक मित्रांनो हिवरखेडा जामनेर जिल्हा जळगाव या अनुदानित विद्यालयात खालील काही रिक्त पदे भरचे बघा उपशिक्षकाचे म्हणजे शिक्षण सेवकाचं पदे या ठिकाणी यांच्याकडे मान्यतासुद्धा मान्य शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांची मान्यतेच्या अधीन राहून यांना बरेचसे काही पदं भरचे शिक्षण सेवकाचं पद आहे सहा ते आठसाठी मित्रांनो. बघू शकता शैक्षणिक पात्रता सुद्धा दिलेली आपल्याला बघू इथं बी ए बी एड दिले, पण मित्रांनो तुम्हाला टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण दुसरा सेकंड पेपर हे तुमचा अनिवार्य असणार मित्रांनो. पदाची संख्या सुद्धा आपल्याला दिलेली बघू शकता. पदाची संख्या मित्रांनो एक पदाची संख्या आहे आणि जात प्रवर्ग लागू नाही मित्रांनो. अल्पसंख्या असल्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी ओपन आहे, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असाल तरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. बघा पात्र व इच्छुक उमेदवारांनी विद्यालयात दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी ठीक दहा वाजता तुम्हाला मुलाखतीसाठी विद्यालयात आवश्यक प्रमाणपत्र स्वखर्च उपस्थित राहायचं. तर बघा मित्रांनो ज्यांच्याकडे जर शिक्षण सेवकासाठी जर मित्रांनो पात्रता असेल बी ए बी एड असेल आणि त्यांच्याकडे जर टी ई टी किंवा सी ई टी जर तुमच्याकडे सेकंड पेपर जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर मित्रांनो अवश्य तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारे जातीचा प्रवर्गाची कोणते लागू नाही मित्रांनो, कारण अल्पसंख्याक असल्यामुळे त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला लागू नाही मित्रांनो. ते कोणत्याही कॅटेगरीत असलं तर तुम्ही तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, अशाच नवीन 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 जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला जर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या जवळचे मित्र वगैरे असेल, कोणी मैत्रीण वगैरे असेल त्या ठिकाणी त्यांना तुम्ही शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांचासुद्धा काहीतरी फायदा झाला पाहिजे मित्रांनो. जर कोणी डी एड बी एड असेल मित्रांनो त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी हेल्प करू शकता मित्रांनो. त्या ठिकाणी आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.